की नाला सोपारा विधानसभेमध्ये मी फक्त कार्यकर्त्यांच्या गप्पा मारायला गेलो आणि एकदम हितेंद्र ठाकूरची माणसं आली आणि पैसे वाटतात. माझं म्हणणं आहे, निवडणूक आयोगाने, पोलिसांनी, राहुल गांधी, सुप्रिया सुळे सगळ्यांनी तिथलं सी सी टी व्ही पाहावं, तिथलं सगळं पाहावं, पैसे कुठे वाटले, काय वाटले. कार्यकर्ते जे दिवस रात्र मर मर मरतात त्यांना भेटून चहा पिणं हे सुद्धा संजय राऊत, सुप्रिया सुळे आणि राहुल गांधीला इतकं वाईट वाटतं. आणि मी चाळीस वर्ष राजकारणात एक दमडी कधी वाटली नाही. मी हितेंद्र ठाकूरांचं मत विधान परिषद मिळवलेलं आहे. मला नंतर बाहेर पडताना हितेंद्र ठाकूर आणि यांनीच सोडलेलं आहे. त्यामुळे शंका आली असेल त्यांना, त्यांनी केलं असेल. निवडणूक आयोगाने पूर्ण चौकशी करावी.
तावडे साहेब, पैसे कुठून आले?
पण त्या त्या ठिकाणी जे पैसे सापडले, त्या ठिकाणी जे पैसे सापडले,
तावडे साहेब, पैसे कुठून आले? पैसे कुठून आले? ते जे पैसे सापडले, ते जे पैसे
काय माझं
तावडे साहेब,
सापडले ते कुठून आले?
ऐका,
दोन गुन्हे दोन गुन्हे
बीजेपी वाले ने टिप दिया,
तीन ऐका
दाखल झाले.
बीजेपी वाले ने टिप दिया बोल रहे.
ऐका ऐका तीन ऐका
तावडे साहेब, ते पैसे जे सापडले ते कुठून आले?
एक मिनिट, एक मिनिट.
बीजेपी नेता ने टिप दिया.
तीन ऐका तीन तिथे F I R दर्ज झाले.
हा.
एक दर्ज झाला की आम्ही दोघांनी मिळून प्रेस कॉन्फरन्स घेतली.
बरोबर.
दुसरा दर्ज झाला की मी माझा मतदारसंघ नसताना तिथे गेलो. तिसरा झाला की हितेंद्र ठाकूर मतदारसंघ नसताना तिथे आले.
बरोबर.
हे तीन F I R आहेत. पैशाचा एकही F I R नाही. पैशाविषयीच्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत, पूर्णतः खरं त्यातलं काही नाही.
तावडे साहेब,
पण पैसे कुठून
पण
पण
आले?
सर
म्हटलं जात आहे
बीजेपी वाले ने तावडे साहेब,
सर
की तुम्ही तिथे का गेलात?
तावडे साहेब, बीजेपी ने टिप दिया था, ऐसा बोल रहे हैं.
प्रचार संपला,
ठाकुर बोल रहे हैं.
हितेंद्र
प्रचार.
ठाकूरांच्या ठाकूरांनी मुलांनी ते,
ठाकूर ऐका, हितेंद्र ठाकूरांनी असं म्हटलं की भाजपच्या नेत्याने टीप दिली, हे धादांत खोटं आहे. नंतर मला गाडीत जाताना ते काय म्हणले तेही मला माहिती आहे. त्यामुळे यात काही तथ्य नाही.
पण ते
तावडे साहेब, तावडे
पण त्यांनी असं का म्हणाले
माध्यमांसमोर बोलले सर,
साहेब, एक म्हटलं जात
असावे? ते
माध्यमांच्या
आहे.
असं का
समोर
नाही नाही
म्हणाले असावे? किसने टिप दिया आपके बारे में?
माध्यमांच्या समोर बोलले
अरे टिप कुछ था ही नहीं तो टिप काय काय देंगे यार.
किसने टिप दिया?
पण सर, ते मीडिया
पण ते असं का
तावडे साहेब, तावडे
समोर म्हणाले ते.
म्हणाले असतील?
साहेब, एक आहे की जे सतत म्हटलं जाते की प्रचार संपला तर मग तुम्ही त्या मतदारसंघात का गेला होता?
ते असं का म्हणाले असतील?
मी तेच म्हटलं की मी ज्यावेळी प्रचार संपल्यानंतर लोकांना भेटायला जात असतो, मी राजांना फोन केला की बाबा काय पोझिशन आहे, तर ते म्हणे चांगलं चाललंय, आम्ही जरा काही जण बसलो तर चहाला या.
टीव्ही नाईन माईक खाली, टीव्ही नाईन माईक खाली घ्या.
तर मी चहाला गेलो.
अरे तेव्हा टीव्ही नाईन माईक खाली घ्या ना.
इतकं साधं सोपं जे मी गेल्या पंचवीस निवडणुकात करत आलेलो आहे.
हे
दर आता एक उद्धवजी आणि मी सुद्धा अनेक वेळा रात्री शाखांमध्ये फिरलेलो आहे युती असताना. हे सगळे राजकीय कार्यकर्ते, त्यामुळे तरी शंका आली आहे ना, तुम्ही पैसे तपासा, सी सी टी व्ही त्या हॉटेलमध्ये ते तपासा आणि जे मिळेल ते करा. माझं
तावडे साहेब, राजकीय
उद्धव
काहीच म्हणणं नाही.
वर्तुळात अशी चर्चा आहे की तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत
ठाकरे ने नो जिहाद बोला है. तावड़े जी, नो जिहाद बोला है उद्धव ठाकरे
तुम्ही
होता आणि
ने.
इच्छा व्यक्त केलेली होती
तुम्ही इच्छा व्यक्त
नो जिहाद,
आणि त्याच्यामुळे तुमचा बुकिंग
केली. अरे एक मिनिट, तुम्ही मुख्यमंत्री
नो जिहाद बोला है,
गेम केलाय.
पदाची इच्छा व्यक्त केली.
आपल्या शर्यतीत आहात, त्यामुळे
You
जो है यूज किया
तुमच्या विरोधात
were invited
जाता है, उसको आप किस तरह से देखते हैं?
कारस्थान रचलं गेलं आहे.
का?
नोट जिहाद
तुम्ही
उद्धव ठाकरे ने बोला है.
का, नोट जिहाद का प्रश्न.
मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात, त्यामुळे
सर,
नोट जिहाद पे बोलो,
तुमच्या
मुख्यमंत्री पदाच्या
नोट जिहाद.
विरोधात कार्य का- का- कारस्थान रचलं आहे
तुम्ही शर्यतीत आहात असं म्हटलं जात होतं,
तावड़े जी, नोट जिहाद पे
का?
त्याच्यामुळे तुमचा गेम गेला.
बात करो.
मुख्यमंत्री पदा शर्यतीविषयी मी म्हटलं की माझं ओनली राष्ट्र, नो महाराष्ट्र.
यस,
आणि याला पक्ष म्हणजे मुळात पक्षात पण कोणाला माहीत नाही की मी तिकडे आज जाणार आहे, त्यामुळे असा काहीच
बराबर.
पण
विषय नाही.
नोट
धन्यवाद.
लोकांमध्ये असं गेलेलं आहे की भाजपच्याच नेत्यांनी टीप दिली आणि
जिहाद पे बात करो तावड़े जी, नोट जिहाद पे बात करो.
तर ते चुकीचं
भाजपचा नेता
उद्धव ठाकरे ने नोट जिहाद का
ते चुकीचं
पकडला गेला.
एलिगेशन लगाया है.
गेलंय.
तावडे साहेब, तावडे साहेब, तुमचा
पण त्यांनी तर मीडिया समोर
नोट जिहाद का एलिगेशन लगाया, नोट जिहाद उद्धव Uddhav Thackeray has made an allegation.
राष्ट्रीय नेत्यांचा तुम्हाला काही राष्ट्रीय नेत्यांशी काही संवाद झाला आहे का?
नाही, काहीच नाही, याच्याविषयी काहीच नाही,
तुम्ही त्यांना काही स्पष्टीकरण दिलं आहेत का?
हा, नाही, बोला बोला.
नोट जिहाद पे बोलो, नोट जिहाद का एलिगेशन लगाया उद्धव ठाकरे ने आपके पुराने दोस्त ने.
वो आप किस तरह से?
गलत आहे.
राऊत साहेब, अ, अ, तावडे साहेब,
तुमच्या प्रतिमेला यामुळे तडा गेल्याचं.
अरे अजिबात माझी प्रतिमा, मी चाळीस वर्ष राजकारणात एक दमडीचं राजकारण केलं, पैसे कधी वाटले सगळ्यांना माहिती आहे.
तावडे साहेब,
त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला गेलो निवडणुकीच्या आदल्या याच्यात, हे तर लोकांना कौतुक आहे, काही शंका नाही.
इतना पैसा दिखाया उसका क्या फिर?
तावडे साहेब, पक्षश्रेष्ठींशी पक्षश्रेष्ठींशी काही
So much of money was shown, what
वो चेक
संवाद झाला आहे का?
about that?
कर ले,
हा, पक्षश्रेष्ठींशी तुमचा काही संवाद झालाय का?
काय यात काही व्हायचं काही काही ना ना काही गरज नहीं.
या बाबतीतलं काही स्पष्टीकरण दिलेलं आहे?
से बांटने आया हूँ, वो दो ढाई सौ कार्यकर्ते उनके आए, चिल्लाने लगे, हंगामा हो गया. मैंने पुलिस को कहा, चुनाव आयोग को कहा कि आप सी सी टी वी फुटेज देखिए, जो चेक करना है वो कीजिए. जो कार्यकर्ता दिन रात पार्टी के लिए मेहनत करता है उसके साथ चाय पीने के लिए जाना कुछ गलत नहीं. और मैं चालीस साल से राजनीति करता हूँ, मेरे जीवन में कभी पैसे का मामला आया नहीं, ये दुनिया जानती है. सुप्रिया ताई सुळे, राहुल गांधी और ये लोग ऐसा क्यों कह रहे हैं? और वो आके सी सी टी वी फुटेज आके देखे, जो चेक करना है चेक करे. और बाद में ये होने के बाद तो हितेंद्र ठाकुर और क्षितिज ने मेरे को गाड़ी से, अपनी गाड़ी से छोड़ा.